की एक बाई जर काही करू शकली तर, पण तिला थिएटर करावंसं वाटलं, ह्याचा आनंद फारच आहे. आणि ते इत- म्हणजे दृष्ट लागण्यासारखं थिएटर केले ते. हो, पण ते शक्यच नव्हतं ना. म्हणजे ते मला जी कास्ट हवी होती, जी ड्रीम कास्ट मिळत होती, ती नाही झाली काही कारणास्तव. पण जेव्हा आता व्हिजिट केलं तेव्हा मला लक्षात आलं की आत्ताही तेवढंच रेलेव्हंट आहे नाटक.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मनोरंजन क्षेत्रात तिन्ही माध्यमं गाजवणारे असे एव्हरग्रीन Mahesh Manjrekar सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
अरे मस्त.
काय सांगाल, Filter Coffee हा वेगळाच विषय तुम्ही घेऊन येताय, तेव्हा सुचलेली ही कथा तेव्हा कशी सुचली होती?
तेव्हा मी लिहित तर मी खूप आधीपासूनच होतो आणि माझा आई नावाचा सिनेमा लिहिलेला. तेव्हा मग हे अं, जेव्हा अं, नाटक करायचो त्यावेळेला एक आपल्याला एक ब्रेक म्हणून नाटकात करतो काय, आपल्याला काही फार रोल आपल्यासाठी कोणी लिहित नव्हते, म्हणून हा लिहून घेतला. आणि अं, चंद्रकांत कुलकर्णीचं फार सहकार्य झालं. दीपक कुलकर्णी आमचे दुसरे एक रायटर आहेत पुण्याचे, त्यामध्ये झालं. पण ते नाही, काही कारणामुळे नाही होऊ शकलं.
पण सर, ही कुठेतरी खंत आहे की हे नाटक आपण तेव्हा करायला पाहिजे होतं.
हो, पण ते शक्यच नव्हतं ना. म्हणजे ते मला जी कास्ट हवी होती, जी ड्रीम कास्ट मिळत होती, ती नाही झाली काही कारणास्तव. मग ते राहिलं बरं. त्यात असं पण नाही ना, त्यात मी बिझी झालो मग सिनेमात, त्यामुळे अं, ती खंत नाही राहिली मला इनफॅक्ट. पण जेव्हा आता व्हिजिट केलं तेव्हा मला लक्षात आलं की आत्ताही तेवढंच रेलेव्हंट आहे नाटक. मग आजची कास्ट म्हणजे आता ते तोही ती खंत नाही, कारण त्या वय- आता ह्या वयात मी केलं तर मला हाकलतील, म्हणजे साऊथचा हिरो वाटेल मी. <laughs>
पण सर, काय सांगणार की एकतर तुम्ही सांगितले की कशी ती भट्टी जुळून आली कलाकारांची, पण तुम्ही एक वेळेस रंगभूमीवर काम केलेलं आहे, अ, प्रेक्षकांसमोर आला आहात. एक अशी आवडती अ, कलाकृती कोणती आहे?
काय?
तुमचीच आवडती कलाकृती?
माझ्या खूप आहेत की नाटकात म्हणतेस तू? नाटकात अगणित आहे. माझं ध्यानीमनी नावाचं माझं नाटक होतं, चांगलं होतं. चारचौघी नावाचं नाटक चांगलं होतं. डॉक्टर तुम्ही
एखादा किस्सा कोणत्या नाटकातला जो नेहमी लक्षात राहतो?
नाही, मग नाटकात खूप असे किस्से आहेत का. म्हणजे सी, नाटक हे माध्यम असं असतं ना की तुम्ही त्यावेळेला म्हणजे त्यावेळेला एक जरासं काही खटकलं की खूप त्यातनं इन्सिडेन्सेस होऊ शकतात, पण ते अगणित आहेत. म्हणजे तसं नाही. आणि ते अं, आणि ते प्रेक्षक समजून घेतात, ह्याचा आनंद आहे की प्रेक्षक अं, त्याचं काही बाऊ करत नाही. पण अं, नाटक इज नाटक. पण खरंच आहे ते लाईव्ह एक लोकांबरोबर समोर रिॲक्शन मिळणं ना, ही खरंच एक फॅन्टॅस्टिक गोष्ट आहे.
पण सर, अ, जसं विराजस बोलला की आता रंगभूमीचे सोन्याचे दिवस आलेत आणि एका मुलाखतीत तुम्ही म्हटलेलं असं की जर रंगभूमीला एका वेगळ्या लेवलवर नेलं तर खूप छान छान गोष्टी घडतील. तर एक जाणकार म्हणून आता कोणत्या गोष्टी घडवायच्या आहेत रंगभूमीवर?
नाही, काय आता आपण एक स्टेप वरती गेलंच पाहिजे. आज जे वर्ल्ड थिएटर आहे ना, जे ऑपेराज तिकडे होतात, तसं एखादं तरी प्रोडक्शन आज आपल्या आपल्या काय म्हणतात त्याला, वी आर लकी की आपल्यासाठी एक अं, नीता अंबानींनी एक प्रचंड अं, मोठं अं, काय म्हणतात त्याला कार्य केलंय की एक थिएटर दिलंय तिने. आणि याचा मला स- तिचं खरंच कौतुक करावंसं वाटतं की एक बाई जर काही करू शकली तर, पण तिला थिएटर करावंसं वाटलं, ह्याचा आनंद फारच आहे. आणि ते इत- म्हणजे दृष्ट लागण्यासारखं थिएटर केलंय ते. म्हणजे तिने जगातल्या सगळ्या लोकांना दाखवून दिलं की आम्ही पण असं करू शकतो. आणि तिथे त्या स्टेजवर एक ऑपेरा करणं हा माझा ड्रीम आहे.
किती छान. पण सर, Filter Coffee जे नाव आहे, महेश सरांसोबत सगळ्यांना Filter Coffee तो टाइम स्पेंड करायला आवडेल, पण महेश सरांना कोणासोबत Filter Coffee टाइम स्पेंड करावा?
नाही, Filter Coffee मी एकतर कॉफीच पितो, मी ब्लॅक कॉफी पितो, पण असं काही नाही. मला जे मी Filter Coffee मला वाटतं एक हजार लोकांवर माझ्या घरीच रोज पण पन्नास लोकांवर शेअर करतो, त्यामुळे.
पण सर, कधी आयुष्यात फ- फसलेली Filter Coffee आहे?
नाही नाही, कधीच नाही झालं, कधीच नाही. मी जातच नाही ना फसेल तिकडे Filter Coffee प्यायला.
वा. पण सर, प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
प्रेक्षकांना काहीच सांगायची हे गरज लागत नाही, कारण मराठी अं, प्रेक्षक तो सिनेमाचा असू दे, नाटकाचा असू दे, त्यांना कळतं काय बघायचं काय नाही. आणि चांगलं तर ते कधीच इग्नोर करत नाही आणि वाईट असेल तर ते ते सी टू ते चालणार नाही. त्यामुळे वेगळं काही सांगायची गरज नाही.
Thank you so much sir, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.